तांदळीचे असतील, वडगाव रासाईचे असतील, सिरसगाव काट्याचे असतील आणि shirur पंचक्रोशीतील अनेक कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो आणि मूळ असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि ह्यांची सगळ्यांची ताकद याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमय वातावरण आपल्या shirur तालुक्यामध्ये होण्याच्या करता मदत झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास देखील व्यक्त करतो. आता तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं जिनं आरोग्य विभागामध्ये उच्च शिक्षण बीजे मेडिकल कॉलेजला घेतलं, ससूनला घेतलं आणि ती आपली संध्या दत्तात्रय लोंढे ही जी प्रयोगशाळा सहाय्यक अधिकारी म्हणून निवड झालेली आहे आणि ती आता सेवेमध्ये देखील रुजू झालेली आहे. आपल्यातल्या मुलं मुली शिकतायत, चांगल्या पद्धतीनं त्यांनी मेरिटमध्ये आल्यानंतर त्यांना नोकऱ्या मिळतायत, मोठी महत्वाची जबाबदारी त्या पार पाडतायत. मी संध्याचं मनापासून कौतुक करतो आणि तिला पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. त्याचबरोबर माझ्या इतर मुलींना आवाहन करतो की आपण पण मनामध्ये कुठल्याही प्रकारची भावना न आणता चांगला अभ्यास करा, चांगले कोर्सेस करा. वेगवेगळ्या प्रकारच्या भरती ह्या राज्य सरकारच्या विविध विभागामध्ये चाललेल्या आहेत. परवाच मी एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी एकत्र होतो त्यावेळेस आणखीन पोलिसांची पण भरती आपण मोठ्या प्रमाणावर करायचं ठरवलेलं आहे. जवळपास एकूण 1.75 लाख वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधली भरती करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्याच्यातले काही हजार भरती झालेल्या आहेत. बाकीच्यांच्या पण काही MPSCच्या मार्फत, काही टाटा कंपनीच्या मार्फत, म्हणजे त्यांना आपण भरतीचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. अशा वेगवेगळ्या चांगल्या एजन्सीच्या मार्फत आपण ती भरती करण्याचा प्रयत्न करतोय. एकंदरीतच आज इथं आल्यानंतर अनेक विषयाचे निवेदनं मला गावच्या सरपंचांनी दिली, काही गावातल्या प्रमुख लोकांनी दिली, काही माझ्या शेतकरी बांधवांनी दिली. त्याच्यामध्ये काही विकासाच्या करता निधी मागितलाय, कुठं कॅनॉलच्या कामाच्या करता निधी मागितलाय, कुठं पूल मागितलाय, कुठं रस्ते मागितलेले, असे अनेक प्रकारची निवेदनं मी सगळी बारकाईने चाळत होतो. तर त्याच्यामध्ये मी आपल्याला एक सांगेन, जसा उल्लेख मगाशी बोलत असताना आपल्या भाषणामध्ये रवीनं केला, मध्ये मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर सगळ्याच आमचं 3 पक्षाचं सरकार आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
शेवटी पालकमंत्री म्हणून मला सगळ्यांनाच मदत करावी लागते, आमदारांना पण मदत करावी लागते आणि जिल्हा परिषदेच्या मार्फत आणि DPC ज्याला जिल्हा वार्षिक योजना आपण म्हणतो त्याच्या वतीनं पण मी काही निधी देण्याचा प्रयत्न मग दिलीप असेल, रवी असेल किंवा बाकीच्या असंख्य सहकाऱ्यांना दिला. आणि पुढं 31 मार्च आता लवकरच 2-4 दिवसात, 5-6 दिवसात आचारसंहिता लागेल म्हणतात एक आठवड्यात, आणि ते लागल्यानंतर मार्च महिन्यात तर आचारसंहितेमध्ये जाईल, एप्रिल महिना आचारसंहितेमध्ये जाईल आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर आचारसंहिता दूर केली जाईल. त्याच्यानंतर 1 एप्रिलला नवीन वर्ष सुरू होतं. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, तुमच्यामुळं मला राजकीय जीवनामध्ये कामाची संधी दिली, कारण 91 साली मला तुम्ही पहिल्यांदा खासदार केलं त्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये माझा shirur, हवेली, दौंड, बारामती, इंदापूर, पुरंदर अशा प्रकारचा तो मतदारसंघ होता, इन्क्लुडिंग पिंपरी चिंचवड. तो काळ वेगळा होता, त्यावेळेसचे सगळे मान्यवर वेगळे होते, त्यावेळेस काही माझ्या तरुणांचे जन्म पण झालेले नसतील, कारण हा मी सांगतोय तो काळ 33 वर्षापूर्वीचा आहे. आणि खूप प्रचंड मताधिक्याने मला नौका उमेदवार असताना देखील तुम्ही पाठवलं, परंतु नंतर काही लोकसभेला परंतु काही समीकरणं बदलली, मला 6 महिन्यात राजीनामा द्यावा लागला आणि मला पुन्हा राज्याच्या राजकारणामध्ये यावं लागलं. मित्रांनो, पहिल्यापासून मी शेवटी शेतकरी आहे, त्याच्यामुळं फार बारकाईनं पोल्ट्री असेल, डेअरी असेल, फळबागा असतील, ऊसाची शेती असेल, भाजीपाला असेल, द्राक्ष असतील, आंबा असेल, अशा अनेक प्रकारचे शेती मी माझ्या शेतामध्ये त्या ठिकाणी करत असतो. परंतु नंतर पुन्हा काही बदल झाले, मला मुंबईला जावं लागलं, तरी आज माझं मनापासून मला वेळ मिळतो तेव्हा तिथं जायचा प्रयत्न करतो, पण तो कामाच्या व्यापातनं ते जमत नाही. त्यामुळं या सगळ्या क्षेत्रामध्ये काय शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, काय शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, ह्या व्यवस्थितपणे लक्षामध्ये घेऊन त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न हा माझा चाललेला असतो. सुदैवाने मगाशी सांगितलं, 5 वेळेला तुम्ही मला उपमुख्यमंत्री केलं, 8 वेळेला मी अर्थसंकल्प सादर केला, त्याच्यामध्ये
24 पर्यंत.